उद्या तळोद्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा. राज्याचे उपमुख्यमंत्री व शिंदे गट प्रमुख एकनाथ शिंदे यांची उद्या सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता तळोदा शहरातील आनंद चौकात होणाऱ्या जाहीर सभेच्या तयारीला वेग आला आहे. शिवसेना शिंदे गट पदाधिकारी आणि कार्यकर्ते आयोजनासाठी सक्रिय झाले आहेत. आज आमदार आमशा पाडवी यांनी मिल येथे हेलिपॅड ठिकाणची पाहणी केली. यासोबतच सभास्थळी सभास्थळाच्या ध्वनी व्यवस्था, व्यासपीठ उभारणी, सुरक्षा व्यवस्था तसेच नागरिकांसाठी करण्यात येणाऱ्या सोयी याचा सविस्तर आढावा त्यांनी घेतला. त्यांच्यासोबत शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील सुरक्षा आणि वाहतूक नियंत्रणाबाबतही आवश्यक निर्देश देण्यात आले आहेत.
जय महाराष्ट्र. आज आम्हाला या गोष्टीचे आनंद आहे का लाडकी बहीणच्या लाडका भाऊ या महाराष्ट्र राज्याच्या तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब ठीक साडेदहा वाजता तळोदा येथे आगमन होणार आहे.